आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
दिलेल्या अर्जाची माहिती घेण्याकरिता गेला व नगररचना अधिकाऱ्यांना मारहाण केली. सातारा जिल्हा कराड तालुका कराड नगर परिषदेचे नगररचना अधिकारी सचिन संभाजी पवार, वय 34 वर्षे, या अधिकाऱ्याला दिनांक 6/5/2025 रोजी सकाळी 10 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास त्यांच्या ऑफिसमध्ये आरोपी हर्षद दत्तात्रय बदामी, वय 34 वर्षे, राहणार सोमवारपेठ, तालुका कराड, जिल्हा सातारा यांनी मारहाण केल्याबाबत त्याच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता BSN कलम 132, 121/1, 126, 352, 351/2 प्रमाणे कराड शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला. या घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ व पवार यांना करण्यात आलेल्या मारहाणीबाबत कराड नगर परिषदेचे सर्वच विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी या घडलेल्या घटनेपासून संपूर्ण दिवस नगर परिषदेचे कामकाज बंद करून काम बंद आंदोलन पुकारून या गुन्हेगारास अटक करण्यात यावी यासाठी जाहीर निषेध व नारेबाजी करत आपल्या विभागातील एका कर्मचाऱ्याला झालेल्या मारहाणीबाबत न्याय मिळावा म्हणून निषेध करून आक्रमक भूमिका घेत काय म्हणालेत पवार यांचे सहकारी, चला जाणून घेऊया STAR ONE NEWS vartmanच्या माध्यमातून. कीर्ती नाईक.
कामगार एकजुटीचा हम सब हम सब. आमच्या कराड नगर परिषदेचे नगर रचनाकार सहाय्यक सचिन पवार यांना एका कॉन्ट्रॅक्टरनं मारहाण केल्याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांनी दुपारी काम बंद आंदोलन केले आहे. जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत आमचे काम बंद आंदोलन चालू राहणार आहे.
कशासाठी मारहाण केलेली आहे?
ते जे काय काम होतं ते काम बेकायदेशीरता असल्यामुळं आमच्या कॉन्ट्रॅक्टरनं ते करण्यासाठी मुख्य अधिकारी साहेब यांची परवानगी घेतल्याशिवाय आम्ही करू शकत नाही असं सांगितल्यामुळं त्यांना रागाने चिडून आमच्या कर्मचाऱ्याला मारहाण केलेली आहे.
कुठे? इथं नगरपालिकेत केली?
कराड नगरपालिकेमध्ये बांधकाम या विभागामध्ये.
म्हणजे कॅबिनमध्ये घुसून मारलं?
हा, कॅबिनमध्ये.
किती लोक होते मारहाण करताना?
एकटाच होता.
त्यांनी एकट्याने येऊन कॅबिनमध्ये मारहाण केली?
एकट्याने येऊन त्याने कॅबिनमध्ये मारलं तरी त्याला बाकीच्या दोघा तिघांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला पण तो थांबला नाही. शेवटी त्यांनी त्यांच्या किडनीच्या शेजारी मांडीच्या वरती लात घातली. तसे ते आमचे अभियंता मुख्य अधिकारी साहेबांच्या केबिनकडे पळत आले.
मग पोलीस स्टेशनमध्ये गेला तर तिथं काय म्हणून आलं?
पोलीस स्टेशनमध्ये आत्ता त्यांची केस नोंदवण्याचं काम चालू आहे.
6 तारीख 6 मे रोजी सकाळी 10:30 दरम्यान बांधकाम व्यावसायिक यांची नगर परिषदे आमच्या कर्मचारी सचिन पवार यांच्याशी अमृतपुरी भाषा वापरून मारहाणीचा प्रकार घडलेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्व कराड नगर परिषदेचे कर्मचारी, मुख्याधिकारीसह आम्ही निषेध केलेला आहे.
कामगार एकजुटीचा विजय असो. हम सब हम सब.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.